नमस्कार सर्वांना. एक, जास्त टेन्शन घेतल्यानं केस गळणं सुरू होतात. हिरवी केळी खाल्ल्याने उंची वाढण्यास मदत होते. तीन, टरबूज खाल्ल्यास रक्त शुद्ध होते. चार, रसगुल्ला खाल्ल्याने दिमाग तेज होतो. पाच, पालकचा ज्यूस पिल्यास डोळ्याची रोशनी वाढते. सहा, कमी पाणी पिल्यास याददाश्त कमजोर होते. सात, जास्त चहा किंवा कॉफी पिल्यास होठ काळे होतात. आठ, चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नये म्हणून रोज एक अंजीर खावे. नऊ, जास्त मोबाईल वापरल्याने डिप्रेशन वाढते. दहा, प्रेग्नन्सीमध्ये कधीही अननस खाऊ नये. अकरा, मोसंबीचा ज्यूस पिल्यास वजन लवकर कमी होते. बारा, पत्ताकोबी खाल्ल्यास मोटापा कमी होतो. तेरा, जास्त टेन्शन घेतल्यास हृदय कमजोर होते. चौदा, सकाळी उठल्याबरोबर कोमट पाणी पिल्यास चेहऱ्यावर तेज येते. पंधरा, होठ फाटल्यास कारल्याचा ज्यूस लावला तर होठ मुलायम होतात. सोळा, हिंगाचे सेवन केल्यास सिरदर्द होत नाही. सतरा, जास्त वेळ लघवी रोखल्यास पायदुखीची समस्या होऊ शकते. अठरा, साखर जास्त प्रमाणात खाल्ल्यास हाडे कमजोर होतात. एकोणीस, डोळे घडीघडी चोळल्यास डोळ्याची रोशनी कमी होते. वीस, जास्त पोट भरून जेवण केल्यास आतडे कमजोर होतात. एकवीस, जास्त वेळ मोबाईल बघितल्यास शरीरातील रक्त कमी होते. बावीस, आंबा खाल्ल्यानंतर पाणी पिल्यास छातीमध्ये दुखू शकते. तेवीस, तांदूळाचे पाणी चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील काळे डाग दूर होतात. चोवीस, रडताना आसू आतमध्ये कोंडल्यास डोकेदुखी आणि घबराट होऊ शकते. पंचवीस, दररोज डाळिंब खाल्ल्यास टक्कल पडत नाही. सव्वीस, दररोज कोमट पाणी पिल्यास मायग्रेनची समस्या होत नाही. सत्तावीस, जास्त प्रमाणात मोमोज खाल्ले तर मोटापाचा शिकार होऊ शकतो. अठ्ठावीस, काळे अंगूर आपल्या डोळ्यासाठी खूप चांगले असतात. एकोणतीस, तोंडामध्ये छाले आल्यास दही खावे. तीस, अक्रोडचे सेवन केल्यास स्मरणशक्तीत वाढ होते. एकतीस, ॲलोवेरा जेलमध्ये हळद मिसळून लावल्यास चेहरा गोरा होण्यास मदत होते. बत्तीस, तीन चार दिवस सकाळी रिकाम्या पोटी अक्रोड खाल्ले तर सांधेदुखीचा त्रास होत नाही. तेहतीस, मॅगी खाल्ल्याने याददाश्त कमजोर होते. चौतीस, थंड दूध पिल्यास ॲसिडिटी कमी होते. पस्तीस, दररोजच्या आहारामध्ये टमाट्याचे सेवन असल्यास डोळ्याची रोशनी वाढते. छत्तीस, शिंगाडे खाल्ल्याने पाचनशक्ती मजबूत होते. सदोतीस, जांभूळ खाल्ल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होतात. अडोतीस, उन्हाळ्यामध्ये जेवण करताना कच्चा कांदा जरूर खावा. एकोणचाळीस, चिकन खाल्ल्यावर दूध पिऊ नये. चाळीस, जास्त मीठ खाल्लं तर किडनीवर सूज येऊ शकते.
एकेचाळीस, कैरी खाल्ल्याने पचनसंस्था मजबूत होते. बेचाळीस, बीट खाल्ल्याने पोटातील गॅस कमी होतो. या टिप्स तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच टिप्स मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. धन्यवाद.